नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत आणि चमचमीत अशी सांडग्याची भा भाजी पाहणार आहोत. तर ही सांडग्याची भाजी अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये झटपट तयार होते. तर हे सांडगे आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो. तो उन्हाळ्यामध्ये जी वाळवणाच्या रेसिपी दिलेली आहे त्यामध्ये ही सांडग्याची ही रेसिपी टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती नक्की चेक करा. तर इथे मी अर्धा वाटी सांडगे घेतले आहे, तर त्यासाठी वाटण घेतलेले आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि दोन चमचे खोबरे घेऊन ते पाणी न टाकता वाटलेले आहे. तर कढईमध्ये एक चमचा तेल घेऊन हे सांडगे आपल्याला छान सोनेरी रंगावर मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या सांडग्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली नक्की चेक करा. हे सांडगे मी मटकीचे सांडगे वापरलेले आहे, तसेच तुम्ही इथे मिक्स डाळीचे सांडगे वापरले तरीही चालतील. तर अशा प्रकारे पाहू शकता छान सोनेरी रंगावर हे सांडगे भाजून झालेले आहेत. तर आता काढून घेणे. हे सांडगे असेही नुसते अतिशय अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. तर हे सांडगे पापडासारखेच कुरकुरीत झालेले आहेत. तर कढईमध्ये थोडेसे तेल बाकी आहे, तर ह्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर जिरे अर्धा लहान चमचा, मोहरी अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. जे वाटण आपण लसूण व खोबऱ्याचे केलेले आहे तेही यामध्ये मिक्स करणे. इथे तुम्ही लसूण नुसता ठेचून वापरला तरी चालेल. आणि इथे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही मिक्स करून आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही जितका जास्त कांदा टाकाल तितकी भाजी अप्रतिम बनते. तर कांदा छान नरम भाजल्यानंतर हे भाजलेले सांडगे यामध्ये मिक्स करणे. जर तुम्ही सांडगे भाजले नाहीत आणि ह्या स्टेजला जर तुम्ही टाकले तर हे सांडगे जरा दोन ते तीन मिनटं छान सोनेरी होईपर्यंत भाजून घ्या, म्हणजे भाजी अतिशय अप्रतिम लागते. सांडगे आधीच भाजून झाल्यामुळे इथे आपण लगेच मसाले टाकत आहोत. तर इथे कांदा लसूण मसाला दीड चमचा टाकलेला आहे. तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. कश्मीरी मिरची पावडर एक चमचा, हळद टाकलेली आहे पाव लहान चमचा आणि धने पावडर एक लहान चमचा. तर सांडगे बनवताना लाल तिखट वापरलेले आहे, त्यामुळे लाल तिखटाचे प्रमाण चवीनुसार ठेवणे. मसाले छान परतल्यानंतर ह्यामध्ये मी गरम पाणी वापरले आहे दोन ग्लास. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून ही भाजी झटपट तयार होईल आणि आपल्या भाजीला तेलही छान सुटेल. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. सांडगे बनवताना त्या त्यातही मीठ वापरले आहे, त्यानुसार मिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच ह्या भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला दोन मिनटं अशीच ही भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून उकळी काढणे आणि उकळी दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर लगेच आपल्याला इथे एक लहान चमचा गरम मसाला भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. तर इथे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार व चवीनुसार कमी जास्त करू शकता. गरम मसाला व शेंगदाण्याचे कूट छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाच ते सहा मिनटं मंद आचेवर छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पाच ते सहा मिनटात झटपट ही भाजी तयार होते. तर ही भाजी आता जराशी रस रसरशीत आहे, पाहू शकता. तर अशी भाजी अप्रतिम लागते. तर छान कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे आणि ही भाजी जसजशी थंड होत जाईल तसतशी घट्ट होत जाते. तर इथे पाहू शकता आपला हा सांडगा अतिशय छान शिजलेला आहे. तर आपली ही झणझणीत आणि चमचमीत सांडग्याची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा. अशा सोप्या व पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनेल सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.